सर्व समाज बांधवांना जय शिवराय. Marathi express Sachin Havle Patil official गावरान विश्लेषकच्या सर्व बांधवांना जय शिवराय. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश हा ताबडतोब जास्तीत जास्त मराठा भावांनो शेअर करायचा आहे, कारण काल आपली एक महिला भगिनी पत्रकार यांना कुणीतरी छेडखानी केली, त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत छेडखानी झाली आणि त्या ताईंचा असा गैरसमज झाला की हे मराठा बांधवांनी त्यांच्यासोबत छेडछाड केली. तर ताई, असं आमचं मराठा समाज कृत्य करू शकत नाही. मराठा समाज हा गेल्या दोन वर्षापासून अत्यंत शांततेने आपले क्रांती मोर्चाचे जसे मोर्चे काढले होते त्या पद्धतीने manoj jarange patil यांच्यासोबत गरजवंत मराठ्यांचा लढा लढतोय. माता भगिनीचा सन्मान करण्याचं छत्रपती शिवरायांकडून आम्ही शिकलेलो आहोत. जसं छत्रपती शिवरायांसमोर सुभेदाराची सून आणल्या गेली होती, त्यावेळी शिव शिवरायांनी जे शब्द वापरले होते की आपली माता भगिनी सही सलामत वापस गेली पाहिजे, त्या पद्धतीने आमचे मराठे हे मुंबईत आल्यानंतर वागणूक करत आहे. आमच्यात काही समाजकंटक घुसलेला असू शकतात, त्यांच्याकडून हे कृत्य झालं असू शकतं. मी सगळ्या मराठा बांधवांना विनंती करतो, त्या ताईंना ज्यांनी त्रास दिला असेल ते समाजकंटक शोधा आणि त्यांना ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण असं कृत्य करणारा मराठा समाजाचा असू शकत नाही. manoj jarange patil यांना जर उग्र आंदोलन करायचं असतं तर त्यांनी कधीच केलं असतं. हे असे छिचोरे चाळे मराठा समाज करू शकत नाही. भावांनो, मुंबई फिरायला आपण गेलेलो नाही, पण हे असे चुकीचे जे मॅसेज जात आहे त्यामुळे मराठा समाजाला खाली पाहण्याची हे होऊ शकते. त्यामुळे भावांनो, असं कृत्य करू नका. मनोज दादांनी स्वतःच्या शरीराची चाळणी आपल्या समाजासाठी केली. आज पस्तीस किलोचा माणूस आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, पण त्या ताईंच्या वक्तव्यामुळं सगळ्या न्यूज चॅनलच्या हेडिंग चेंज झाल्या आणि सगळ्या न्यूज चॅनलनी मनोज दादाच्या विरोधात बातम्या लावण्याचं हे कार्य केलेलं आहे. त्यामुळे त्या ताईचा गैरसमज झाला असेल किंवा सगळ्या चॅनलचा गैरसमज झाला असेल तर आम्ही हात जोडून तुमच्या पाया पडून विनंती करतो, आम्ही तुमच्याकडे फार आशेनं बघतोय. लोकशाहीचा चौथा स्तंभ ही मीडिया आहे. सरकार तर आमचं गाराणं ऐकून घेत नाही, पण मीडियाच्या भावांना आणि ताईंना बहिणींना सगळ्यांना विनंती करतो की आम्ही गरजवंत मराठे तुमच्या दारी आलेलो आहे. आमच्या विरोधात तुम्ही बातम्या लावू नका, जे सत्य ते दाखवा. आमचे manoj jarange patil हे मराठ्यांसाठी लढतायत. कृपया चुकीच्या अफवा किंवा चुकीच्या बातम्या लावू नका. आम्ही मराठा समाज तुमच्याकडे फार आशेनं बघतोय. आता सध्या मी आमचे जे बांधव ठिकठिकाणी थांबलेले आहेत, आम्ही त्यांची व्यवस्था बघतोय. बरेच बांधव आमचे बीमार पडलेले आहे, डॉक्टरांची टीम आम्ही घेऊन जात आहोत. पण आम्ही जेव्हा न्यूज चॅनलच्या हेडिंग बघितल्या आणि मनाला वेदना झाल्या तर एक विनंती आहे की आमच्या विरोधात तुम्ही बातम्या लावू नका. जे सत्य आहे ते दाखवा. तुमचा काही गैरसमज झाला असेल तर त्याच्याबद्दल जाहीर माफी मागतो आणि मराठ्यांना विनंती करतो की असे चुकीचे कृत्य करू नका. जर असे काही समाजकंटक आपल्यात घुसलेले असतील तर ते ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात द्या. हा व्हिडिओ प्रत्येक मीडियापर्यंत आणि प्रत्येक बांधवांपर्यंत शेअर करण्याची आपली जबाबदारी आहे. जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.